नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी शेतकरी बांधवांसाठी एक खूप अत्यंत दिलासादायक न्यूज आता समोर आलेली आहे, खास करून आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून. कारण की आपण सर्वांना माहिती आहे की गेल्या मागील दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून, तत्कालीन राज्य शासनाच्या माध्यमातून एक योजना सुरू करण्यात आली होती, कापूस आणि सोयाबीन भावांतरित योजना. आणि हिच्या संदर्भातच जे की शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुदानाच्या स्वरूपात जे की हेक्टरी पाच हजार रुपये असे दोन हेक्टर मर्यादेपर्यंत दहा हजार रुपये आणि ज्या शेतकऱ्यांचे दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर कापूस असेल अशा शेतकऱ्यांना वीस हजार रुपये अनुदान तिथे ते देण्यात आलेलं होतं. तर शेतकरी याच्या संदर्भातच आता एक खूप अत्यंत दिलासादायक आणि एक शेतकऱ्यांसाठी एक आनंददायी न्यूज आता समोर आलेली आहे. तर तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस आणि सविस्तर माहिती याच्या संदर्भात जाणून घेणार आहोत की कारण की आता दोन हजार चोवीसचं देखील परत एकदा ते अनुदान आता भेटणार आहे. दोन हजार तेवीस खरीप हंगामातील तर मागील वर्षी शेतकऱ्यांना भेटलं होतं, ज्यांना नव्हतं भेटलं त्यांचे काय कारण आहे, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांना ते अनुदान तिथे प्राप्त झालं नव्हतं, ते देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. परंतु आता मेन पॉईंट म्हणजे दोन हजार चोवीसचं देखील म्हणजे मागील वित्तीय वर्षातलं देखील अनुदान शेतकऱ्यांना आता इथे ते भेटणार आहे शेतकरी म्हणून. तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट्स आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर पुढील असलेच माहितीपूर्ण आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि खास करून गलत कमेंट्स करणाऱ्यांनी ज्या उलट्या सुलट्या बकवास कमेंट्स करत असतात त्यांनी व्हिडिओमधून चाललं गेलं तरी चांगलीच गोष्ट आहे. चला तर मित्रांनो, सर्व सर्व काही सविस्तर माहिती आपण जाणून घ्या. तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार हे एका काही पत्रकारांशी बोलत असताना मागील दोन दिवसापूर्वी, जसं की आपण पहिल्या पण व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं, परंतु याच्यानंतर एक महत्त्वाचा अपडेट समोर आले. तर त्यांनी सांगितलंय की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकरी खूप जास्त खचला आहे, शेतकरी खूप मोठं जास्त लो लॉसमध्ये आला आहे आणि शेतकऱ्यांचंही हेच आम्ही हात सर्व काही भरून काढण्यासाठी परत जे की कापूस आणि सोयाबीन योजनेचं भावांतरित अनुदान आहे परत आता आम्ही शेतकऱ्यांना देणार आहे. आणि कधीपर्यंत देणार, किती तारखेपर्यंत, कोणत्या महिन्यामध्ये येणार हे आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधव, लाखो शेतकरी बांधव याच्यामध्ये आता पात्र देखील बसणार आहे. कारण की आपण सर्वांना माहिती आहे की यावर्षी जे की कापसाचे भाव खूप जास्त लो आहे, सात हजाराच्या वरती कापूस कोणत्याच भागामध्ये विकू लागला. आणि विचार केला सोयाबीनचा तर सोयाबीन अक्षरशः जे की तीन हजार पाचशे रुपयापासून तर तीन हजार आठशे रुपयापर्यंत विकू लागली. चार हजार रुपयाचा देखील भाव सोयाबीनला योग्य दर तिथे मिळून लागला. तर यालाच अनुसरून आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून हा निर्णय लवकरात आता जाहीर करण्यात येणार आहे शेतकरी बांधवांनो. आणि तुम्हाला सांगू शकतो बऱ्याच काही यूट्यूबर्सनी याच्यावरती ऑलरेडी काही व्हिडिओ बनवले आणि त्याच्या माध्यमातून सांगितलं की याचा शासन निर्णय जी आर निघाला. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की अद्याप शासनाचा याच्यावरती कोणताही ठोस निर्णय किंवा शासन निर्णय जी आर निर्गमित झाला नाही. ही बाकीची सर्व काही बकवास आणि फेक माहिती देखील असू शकतात, त्याच्यापासून नक्की टाळा. परंतु नक्कीच तुम्हाला अनुदान भेटणार आहे, कसं भेटणार आहे, काय भेटणार आहे थोडक्यात जाणून घ्या. तर शेतकरी म्हणून ज्या शेतकऱ्यांनी जे की आता खरीप हंगामात दोन हजार चोवीसमध्ये आपल्या पिकाची ई पीक पाहणी तिथे केली होती. खास करून आता मेन जे पीक आहे दोन, ते आहे जास्तीत जास्त पिकाचं उत्पादन आपल्या महाराष्ट्रात घेण्यात येतं ते म्हणजे कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकाचं.
शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची ई पीक पाहणी तिथे केली होती, पीक पेरा तिथे त्याचा नोंद झालेला आहे, त्या शेतकऱ्यांना आता हे अनुदान भेटणार आहे. आणि परत ज्या शेतकरी बांधवांना गेल्या वर्षी म्हणजे मागील हंगामामध्ये दोन हजार तेवीस सॉरी मित्रांनो दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातले अनुदान प्राप्त झालं होतं, त्यांचे सर्व काही डॉक्युमेंट्स तिथे के वाय सी वगैरे अपडेट आहे, जसं की तुमचे संमतीपत्र, न हरकत प्रमाणपत्र आणि इतर हे जे की बँकेचे संलग्न आधार कार्ड वगैरे तुमचं सर्व काही बँक पासबुक तिथे सर्व काही अटॅच आहे. म्हणजे विचार केला असता तुमची ई के वाय सी तिथे ते अनुदानाची अप्रुव्हल आहे, तर त्या शेतकऱ्यांना डायरेक्टली ते अनुदान येणार आहे. परंतु अद्याप शासन निर्णय जाहीर झाल्याच्या नंतर याच्यात काही बदल देखील तिथे होऊ शकते शेतकऱ्यांना, कारण की आता काय असतं की प्रत्येक शासन निर्णयाच्या माध्यमातून काही ना काही बदल तिथे करण्यात येते. आता हे अनुदान कधीपर्यंत भेटणार, काय भेटणार याच्या संदर्भात माहिती आपण जाणून घ्या. तर शेतकऱ्यांना आता जे की आपल्या राज्याचे अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे की एक आश्वासन दिलं आहे की आम्ही अनुदान परत देणार आहोत, कापूस आणि सोयाबीनचं अर्थसहाय्य अनुदान. आता ते तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण की मागील वर्षामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टर मर्यादेपर्यंत अनुदान अनुदान भेटलं होतं आणि ज्या शेतकऱ्यांचे दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर कापूस अशा शेतकऱ्यांना वीस हजार रुपये तिथे भेटलं होतं. आणि ज्या शेतकऱ्यांना अद्यापही ते अनुदान मागील वर्षाचं भेटले नाही त्यांचं काय रिझन असू शकतं, तर शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी ते अनुदान वाटप केलं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण सर्वांना माहिती आहे की लोकसभेच्या ज्या आचारसंहिता आहे शेतकऱ्यांना त्या लागल्या आणि लोकसभेच्या झाल्याच्यानंतर विधानसभा आणि याच्यानंतर त्याच्याकडे जे की राज्य शासनाचं कोणतंही लक्षच न गेल्यामुळे असं काही झाल्यामुळे मला तरी वाटतं ते अनुदान तिथेच राखण्यात आलं. आता त्याच्या संदर्भात काही जास्त माहिती आपण सांगू शकत नाही, परंतु आता हे नवीन अनुदान कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये आणि खात्यात येणार आहे आता हे जाणून घ्या. तर शेतकऱ्यांनी विचार केला तर आता फेब्रुवारीची जवळपास आता काही दिवसात आता फेब्रुवारी एंडिंग होऊन जाईल आणि आता मार्च लागणार आहे. तर शेतकऱ्यांना मार्चमध्ये जे की आता राज्याचं अर्थसंकल्पीय बजेट पार पडणार आहे. आता ते अर्थसंकल्पीय बजेट पाच मार्चपासून ते दहा मार्चपर्यंत किंवा पंधरा मार्चपर्यंत, पाच मार्च ते पंधरा मार्च या दरम्यान कधी पण जे ते बजेट पार पडू शकतं. विचार केला असता अर्थसंकल्पीय अधिवेशन, तर याच अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना याचा निर्णय घेण्यात येणार आहे अशी काही सूत्रांच्या माध्यमातून आणि राज्य मंत्रिमंडळाच्या माध्य सदस्यांच्या माध्यमातून याच्या संदर्भात माहिती सांगण्यात आली की त्याच बजेटच्या माध्यमातून हे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक निर्णय घेण्यात येईल आणि त्याच्या माध्यमातून परत एक शासन निर्णय जी आर तिथे निर्गमित होईल आणि त्याच्याच माध्यमातून शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुदान तिथे ते भेटणार आहे. बऱ्याच काही युट्यूबर्सनी ऑलरेडी याच्यावरती व्हिडिओ बनले की याचा जी आर वगैरे निर्गमित झाला आहे झाला, तर आपण इथे नाव घेणार नाही कोणा बनवलं असेल, परंतु ज्यांना माहिती त्यांना माहिती आहे. तर शेतकरी हे सर्व काही फेक माहिती, जी आर वगैरे काही निर्गमित झाला नाही आणि त्याच्या संदर्भात मार्चच्या बजेटमध्ये कर्जमाफी देखील होणार आहे असं देखील सूत्रांच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागलं. आता कर्जमाफी संदर्भात देखील आपण एक व्हिडिओ आपण पुढून घेणार पुढच्या येत्या काळात घेऊन येणार आहोत, त्याकरता नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून द्या शेतकऱ्यांनो. आणि याचं एक महत्त्वाचं असं अनुदान जे की कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भ सॉरी अपडेट कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भात होतं व्हिडिओ माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. आणि पुढील पण असल्याचं माहिती पण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.